तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. मी तुमचा प्रिय आकाश चव्हाण. तर मला बरेचपैकी मुलांचा मेसेज येत होता तुमची अकॅडमी दाखवा म्हणून. तर माझ्या यूट्यूबमार्फत तुम्हाला पूर्ण अकॅडमी मी दाखवणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत नक्की बघा. राहण्याची व्यवस्था आणि स्टडी रूम, क्लासरूम सगळ्या गोष्टी इथं अवेलेबल आहे. तुम्ही आ- एकदा आवश्यक भेट द्या. आणि इथं कबड्डीचं ग्राउंड पण घेतलं जाणार आणि गोळाफेकचा ग्राउंड पण आहे आणि इंडोर हॉल पण आहे प्रॅक्टिससाठी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत नक्की बघा आणि एकदा अचिव्हर करिअर करिअर अकॅडमीला नक्की व्हिजिट करा. तुमचा प्रिय आकाश चव्हाण. चला मग मित्रांनो, तुम्हाला सगळे अकॅडमी मी दाखवणार आहे. तर मित्रांनो, अचिव्हर करिअर अकॅडमीला राहण्याची व्यवस्था एवढी चांगली आहे ना, तुम्ही बघू शकता. चला मग मित्रांनो. तर मित्रांनो, इथं मुलं बाहेर गावाचे राहतात, तर अतिशय चांगल्या प्रकारे इथं राहायची व्यवस्था आहे. तुम्ही एकदा आवश्यक भेट द्या करिअर अक अचिव्हर करिअर अकॅडमीला. तर मित्रांनो, हे मुलं आहे, हाय करा रे आपल्या यूट्यूब चॅनलला.
बॅगीत
तर आपली अकॅडमी राहायची आणि खायची व्यवस्था कशी आहे मित्रांनो?
तर मित्रांनो, तुम्ही पण आवश्यक भेट द्या. नाद करती काय यावंच लागतं.
चला मग, साडेचार वाजता ग्राउंड आहे, हजर राहा. चला, सगळं दाखव भेट, तुम्ही तयारी करा. तर मित्रांनो, ही जी रूम आहे, ही क्लास चालतात इथं. चला मग, क्लासरूम आपण बघून घेऊया. तर मित्रांनो, हे आहे आपला क्लासरूम. हे इकडं प्रॉपर दाखव सगळ्या गोष्टी. एकदा आवश्यक भेट द्या मित्रांनो अचिव्हर करिअर अकॅडमीला. हा. तर मित्रांनो, पोलीस भरतीचे जे इव्हेंट होतात, हा आहे गोळाफेकचा ग्राउंड. हो, मॅरेथॉन आहे आज, तीन किलोमीटर जाणं. इनाम सरांना माहीत आहे. हा आहे मित्रांनो, हा आहे पोलीस भरतीचा ग्राउंड. इथं मुलं गोळा फेकतात. काय म्हणतो पियुष, आज मॅरेथॉन आहे ना? तर मित्रांनो, हा आहे दुसरा ग्राउंड.
किलोमीटर मारायची.
तर इथं मुली गोळा फेकतात. आपल्या अकॅडमीला दहा ते पंधरा मुले आहे. काय मुली अडचणीमुळे बाहेर गेलेले आहे, कोणाचा एक्झाम आहे. तर मित्रांनो, हा आपला अतिशय सुंदर, ज्यानं मला घडवलेलं आहे, हा आहे कबड्डीचा ग्राउंड.
हा, मी बी येतो ना. हो.
तर मित्रांनो, पाहू शकता.
हा हो, बरं थांबणे रे.
तर मित्रांनो, काय अडचणीमुळे, पाणीमुळे ग्राउंडला सध्या स्टॉप आहे. तर दोन्ही टाइम फिटनेस चालू आहे. तुम्ही अवश्य एकदा नक्की भेट द्या अचिव्हर करिअर अकॅडमीला, आसेगाव पेन, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. तर मित्रांनो, पहा मित्रांनो, आज एवढे मुलं आहे. आज आहे तीन किलोमीटर मॅरेथॉन. ओके, चला रे.
चेंज.
तर मित्रांनो, हा जे रूम आहे इथं स्टडी होतात.
Change up down.
दाखव स्टडी रूम.
Change left.
तर मित्रांनो, अतिशय सुंदर असा स्टडी लॅब बनवलेला आहे. तुम्ही एकदा आवश्यक भेट द्या.
Change reverse.
लाईट आहे का?
Change up down.
Okay. तर इथं मुलं अभ्यास करतात मित्रांनो.
Change.
तुम्ही एकदा आवश्यक भेट द्या. हे बाहेर दाखव.
Change reverse. Change. Change.
तर मित्रांनो, रनिंगच्या अगोदर स्ट्रेचिंग केलीच पाहिजे.
Change.
तर मुलं स्ट्रेचिंग करत आहे, तुम्ही बघू शकता.
Change. Change.
काऊन रे उशीर? हा, हात समोर कर.
Change. Change.
मारणार आता सांगतो. हसू नको विना, का झालं हसायला?
Change reverse.
सगळं दाखव, म्हणजे सगळं आले पाहिजे एक एक मुवमेंट आरामात.
Up down. Change. Change side.
आणखीन कोण कोण राहिलं रे ह्याच?
Change reverse. काळन बाबू एक घंटा.
तर मित्रांनो, अचिव्हर करिअर अकॅडमीला तुम्ही आवश्यक भेट द्या हीच विनंती करतो. जे कबड्डीचे मुलं प्रॅक्टिस करत आहे, आर्मी, पोलीस भरती, फॉरेस्ट, त्यांना हा व्हिडिओ आवश्यक शेअर करा.
Change reverse.
तर मित्रांनो, या अकॅडमीला राहण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था अतिशय स्वतंत्र पद्धतीने असं बनवलेलं आहे.
Change back.
तुम्ही व्हिडिओ मार्फत बघू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमचा प्रिय आकाश चव्हाण.
Change.
चला निकी, तू पण मार, पूजा मार, सान्या मार, दादा डिस मारा. चला, आज तीन किलोमीटर जाणं आणि येणं तीन किलोमीटर मुलांसाठी आणि मुलींसाठी दोन किलोमीटर जाणं आणि दोन येणं. आज मॅरेथॉन आहे. चला इंटूस, चला बाहेर. स्टॉप कर इंटूस, चाल चल, ओके चला.